वाव, आजचा वेदर किती छान आहे ना. मला असं वाटते रात्रभरापासून पाणी चालू होतं. आत्याची तब्येत काय माहीत कशी आहे तर मला फोन पण नाही आला कोणाचाच. मीच फोन लावतो रोहिणीला, नाहीतर रोहिणी ताई आत्या म्हणेन की मोहिनीने एक फोन नाही केला म्हणेन, एक फोन नाही केला म्हणेन. काय माहीत आनंदीनं आणि ताईनं फोन केला का तर ताईले. आता मी करून घेतो बाई फोन, नाही तर मला बोलतील म्हणेन की काही काळजीच नाही आहे आत्या म्हणेन. माझी तब्येत कशी आहे काय आहे विचारायला फोन नाही केला म्हणेन तिनं हालचाल विचारायला. मला फोन करावाच लागेल ताईला, आता फोन करतो.
टुलुक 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 टुलुक. तुम्ही ज्या नंबरशी संपर्क करू इच्छिता तो नंबर सध्या व्यस्त आहे. कृपया थोड्या वेळाने पुन्हा प्रयत्न करा.
अरे रोहिणी ताईचा फोन तर बिझी आहे. कोणासंग बोलत आहे? अरे मी पण भुलले, आदित्यसोबत बोलत असन ते. जाऊ दे, डिस्टर्ब नाही करत ताईले. रोहिणी ताईचा फोन बिझी येत आहे, मला वाटते आदित्य दादासोबतच बोलत आहे रोहिणी. खरंच लग्नाच्या आधी फोनवर बोलायची पण वेगळीच मजा असते, नंतर तर मग कोणी काही बोलत नाही एवढं. बिझी आहे तर फोन कट करतो, काही फोन नाही करत.
हॅलो, बोला ना वहिनी.
अरे रोहिणी, तुमचा फोन बिझी येत होता ना, तर मी आता कटच करणार होती. कशाला उचलला फोन? कोणासोबत? आदित्यजीसोबतच बोलत होत्या ना?
हो वहिनी, आदित्यजीसोबतच बोलत होती.
मग कशाला उचलला? राहू द्यायला पाहिजे होता, बोलायला पाहिजे होतं.
हां, ताईचं काय, फोन करत असेल तर आता नाही तर नंतर करतील. आता तशी तुमची आठवणच येत होती मला.
तुम्हाला आठवण येत होती माहीत, तर फोन काऊन नाही केला तुम्ही ना? हां, एकही फोन नाही केला.
वहिनी, टाईमच नाही भेटला ना, टाईमच नाही भेटला.
बरा टाईम नाही भेटला तुम्हाला. कायच्यात बिझी होत्या तुम्ही? आदित्यजीसोबत फोनवर बोलत असाल.
नाही ना वहिनी, लय मोठी जिम्मेदारी आहे ना मावर. आता तुम्ही गेल्या तर आता मावर किती मोठी जिम्मेदारी आहे, लय मोठी जिम्मेदारी आहे, तुम्ही नाही समजू शकत.
तुमच्यावर कोणती जिम्मेदारी आहे?
सांगतो ना तुम्हाला, सांगतो थांबा. आनंदी वहिनीले आणि वहिनीले कॉन्फरन्सवर घेतो, मग सांगतो तुमच्या तिघीले.
काय गोष्ट आहे सांगा ना.
नाही नाही, कॉन्फरन्सवर घेऊन सांगतो थांबा. आनंदी वहिनीला आता घेतो कॉन्फरन्सवर.
काय गोष्ट आहे, काय सांगायचं आहे?
थांबा तर खरी, खूप खुशखबरी आहे तुमच्यासाठी, थांबा तर खरी.
आता माहिती कोणती गोष्ट आहे आणि कोणती नाही तर.
हॅलो, हां हां आनंदी वहिनी बोला ना. रोहिणी बोला ना. काय करू राहिले आनंदी वहिनी? बिझी आहे का? नाही नाही, बिझी नाही आहे, फ्री जाऊ, बोला ना. आता माहेरी कोणतं काम राहील मला? बिझी नाही आहे, फ्री जाऊ. मी पण आहो इथं, विशाखाताई पण आहे. कोणाचा फोन आहे वर? अरे ताई कोण नाही, रोहिणी ताईचा फोन आहे. नाही नाही, रोहिणी ताईला आता आठवण आली का आपली? जाऊ दे माहिती, आपण तिथं फोन नाही केला, मी तर भुलूनच गेली होती. बोला ना रोहिणी ताई, कासाठी फोन केला होता? तुम्हाला काहीतरी सांगायला फोन केला होता. तिघीले तिघीले म्हणजे मग आईला पण बोलवायचं आहे का? माईला पण काही सांगायचं आहे का? आनंदी वहिनी, तुमच्या आईला नाही सांगायचं, तुमच्या तिघीला सांगायचं आहे. आता माहिती आम्ही दोघीच तर.
<laughs>
अरे हा तर मोहिनी ताईचा आवाज आहे.
अगं पागल, रोहिणी ताईनं आपल्या तिघीले कॉन्फरन्सवर घेतलेला आहे.
हो हो, असं असं.
हे पण पूर्ण पागलच आहे.
अरे मी लक्षच नाही दिलं.
रोहिणी ताईले काहीतरी सांगायचं आहे म्हणून आपल्याला कॉन्फरन्सवर घेतलं. सांगा ना रोहिणी ताई, आता किती सस्पेन्स ठेवसान, सांगा ना लवकर.
थांबा ना, काय झालं मा? मोहिनी पण आहे का फोनवर? हो विशाखाताई, रोहिणी ताईनं हां आमच्या तिघीले कॉन्फरन्सवर घेतलं. हां, रोहिणी ताई, मी आणि मोहिनी ताई.
हो का माय, मोहिनी आहे का? हो हो, सांगा ना माय, सांगा ना लवकर, काय झालं तर काय सांगू राहिल्या माय? काय सांगू राहिली हो? काय भांडण गिंडण नाही झालं माझ्या घरी? आत्याची तब्येत खराब होती, आत्याची तब्येत तर चांगली आहे ना बाप्पा? काय जाऊ ना बाई.
हो माय बाई, आत्याची तब्येत तर चांगली आहे ना? हो रोहिणी ताई.
मी ना पहिलेच काय म्हटलं होतं तुम्हाला की तुमच्यासाठी चांगली खबर आहे. आईची तब्येत खराब आहे, तुमच्यासाठी चांगली खबर आहे का? हां, चांगली आहे का खबर?
<laughs> नाही नाही, तसं म्हणणं नव्हतं माझं.
जाऊ द्या, सोडा ते गोष्ट, माझी गोष्ट ऐका पहिले.
हो हो, सांगा.
सांगा ना बाप्पा, तुम्हाला माहीत आहे का पूर्ण घरातले कामं कोण करत आहे माहीत आहे तुम्हाला?
कोण करत आहे? सोनू ताई तुम्ही करत असाल.
तुम्ही अपेक्षा बी नाही करू शकत ते काम करत आहे. आता काम करत आहे? नाही नाही, आई नाही करत आहे.
मग कोण करत आहे?
मामी करत आहे. पूर्ण घराची कामं करत आहे, झाडू पोछा कपडे स्वयंपाक भांडे पुरे कामं करत आहे. काय काय मी बरोबर ऐकत आहे ना?
काय?
मामी काम करत आहे.
हो बाई, मी बी तेच ऐकलं.
आता नाही मी तर फोनच्या दूर, मी बी तेच ऐकलं, मामी करत आहे. हो वहिनी, तुम्ही तिघीनं बरोबर ऐकलं, मामी पुरे कामं करत आहे घरातले.
बाप्पा रे, हा चमत्कार कसा काय झाला?
तुम्ही टेन्शन नका घेऊ. हां, मी मामीला चांगलं थंडगार करत आहो, पुरे कामं करायला लावतो. पण तुमचं ऐकत कसं काय मामी? बरोबर ऐकते, बरोबर ऐकत आहे मामी. हां, मला रोहिणी म्हणतात म्हटलं, माझ्यासारखी चालाक आहे का कोणी? तुम्हाला माहीत आहे ना, बरोबर आयडियानं कामं करायला लावतो मी. आता माय बाई, मा लग्नाला 7 वर्ष झाले, इतक्या वेळा मामी घरी आली, पण मामीले मी ना इच्छी काळी तिथं करताना कधी पाहिलं नाही बाई ना. हा चमत्कार कसा काय झाला? वहिनी, जिथं रोहिणी आहे ना तिथं चमत्कार होतच राहतात. तुम्हाला माहीत आहे ना मी कशी होतो?
रोहिणी ताई आहे तर पॉसिबल बी होऊ शकते बाई.
हो बापा, रोहिणीताईमध्ये आहे तेवढा दम, रोहिणीताई कामं करायला लावू शकते मामीले, मग नाही तर काय. आणि अजून तुमच्यासाठी एक खुशखबरी आहे. आता कोणती खुशखबरी आहे?
<laughs> डबल कोणती खुशखबरी आहे?
मी ना तुमचं काम बी हलकं केलं, थोडंसं काम बी हलकं केलं मी ना तुमचं. कोणतं काम हलकं केलं मॅम? वहिनी, मी ना जगदीश दादाला पटवलं, इमोशनल ब्लॅकमेल करून कसंही पटवलं बा. कासाठी हो? थांबा ना, सांगतो ना. तुमचं काम हलकं केलं मी ना. म्हणजे मी ना म्हटलं दादा आता मला काम करायला लागत आहे, मग समजत आहे म्हटलं की वहिनीला किती काम करायला लागत असन. काही करून आईले म्हणून म्हटलं की एक झाडू पोचाले बाई लाव म्हणून. तर काय म्हणत होते ते? मग जगदीश दादा हो म्हणे, बोलतो म्हणे आईसोबत, आणि आईला झाडू पोचायला एक बाई लावायला लावतो म्हणे. आणि तुम्हाला माहीत आहे जगदीश दादाची गोष्ट हां आई काटत नाही. जगदीश दादाने जे म्हटलं ते होच म्हणते जगदीश दादाले, माहीत आहे तुम्हाला? हो, जगदीश भाऊजीला लाडायचे आहे त्याच्या. म्हणून मी ना बरोबर जगदीश दादाला सांगितलं की झाडू पोचायला एक बाई लाव म्हटलं बापा, आता तुमचं काम बी हलकं झालं. माय माय माय, हां आतापर्यंत कधी बाई नाही लावली बा कोणत्याच कामाला आता ना, आता लावणार का व? काही नाही, जगदीशजीनं सांगितलं तर ऐकते आता.
ऐकलं पाहिजे बाई. हां, थकून जातो बाप्पा पोछा लावू लावू.
वहिनी तुम्ही माहेरी टेन्शन नका घेऊ, एन्जॉय करा मस्त. आणि इथं आलं की तुम्हाला झाडू पोछाही करायची गरज नाही. हां, आईले बाई लावायला लावते दादा. फक्त माहेरी तुम्ही चांगलं एन्जॉय करा. घरची माई आईची कोणाची चिंता नका करू. आणि मला तर बिलकुल कामं नाही करायला लागत आहे. मी मामीपासून पुरे काम करायला लावता मामीले.
पण मामी खरं कामं करत आहे का?
मी काय खोटी बोलू? हं? कोण खोटी बोलू मी? मी खरं सांगत आहे. पुरे कामं मामी करत आहे. जाऊ दे माई, चांगला आहे. सोनूबाई किती कामं करीन, तिथेही कामं करीन, इथेही कामं करीन का? सोनूबाई ना आपल्याला इकडे येऊ दिलं, मी घरातले कामं करतो म्हणे, हेच मोठी गोष्ट आहे. सोनूबाईला जाऊ दे, आराम भेटत आहे ना तेवढाच. सासरी बी कामं करणं आणि माहेरी बी कामं करणं. मग
मग नाही तर काय, बरं झालं मामी कामं करताय. मामी तशी बी कामं काही करत नाही.
पण माय बुढी आहे व.
काय बुढी आहे मामी, रोज काजू बदाम हे ते खाते. हां, आहे ना ताकद अंगात नाही.
मग नाही तर काय, रात्री झोपाच्या वेळेस एक ग्लास दूध पाहिजे, काजू बदाम पाहिजे. सकाळी उठल्याबरोबर तोंड धुतल्याबरोबर काजू बदाम खाते. हां, आहे ना जोर आहे चांगलं.
रोहिणी, मी काय म्हणतो, मामी जास्त कामं नका करायला लावू. कसं बुढं माणूस आहे, थकून जाते. हां, थोडीशी मदत करू लागत जा.
हो हो, थोडीशी मामी थकली तर मग मी करून घेतो काही काम. हां, पण कामं करायला लावता. चांगली अद्दल घडवता मामीले. मामी तुमच्यासंग जसं करते ना तसंच मी मामीसोबत करत आहे.
हो का?
म्हणजे बदला घेता आमचा तुम्ही, है ना? हो वहिनी, तसंच काहीतरी समजून घ्या. चला, मी फोन ठेवतो, पाहतो मामीने झाडू मारला का घराले बरोबर.
बरं बरं बाप्पा, ठेवा ठेवा.
बाय वहिनी, bye.
Okay, bye bye. का गं आनंदी, तुम्ही कधी येत आहे तर घरी?
बस 2-3 दिवसानं. आणि तुम्ही?
मी पण येते ना 2-3 दिवसानं. मग बाबा सोडून देणार आहे का?
काय माहीत आता बाबा सोडून देते का जगदीशजी येतात घ्यायले.
बाबा जाऊ दे ना, आता कसं त्याचंवालं वावराचं सीझन चालू आहे. आता वावराचे बी कामं राहते ना बाबाले, तर जगदीश भाऊजीला बोलवून घे, त्याच्यासोबत चालली जाय.
तसंच काहीतरी करावं लागन, बाबाला राहू द्या लागन, जगदीशजीला बोलवा लागन, मग आम्ही दोघी चाललं जाऊ.
तसंही चालते.
असंच करावं लागन. आता कसं वावरा शिवराचे काम आहे, बाबाला काही टाईम भेटत नाही.
टाईम भेटला तरी आपल्याला माहीत आहे ना त्याचे वावरा शिवराचे काम आहे म्हणून. आता सीझन होते त्याचं चालू.
हो ना ताई, बरोबर बोलल्या.
म्हणून जगदीश भाऊजीला फोन कर, ताईला बोलव आणि मग तुम्ही दोघीजणी येऊन जा, मी बी येतो.
बरं, तसंच करावं लागन मग.
चल मग फोन ठेवते मी.
हो हो ताई. काय करू राहिले तर तुम्ही?
काही नाही, आता थोडा वेळ पहिले उठली, आता आंघोळ वगैरे करतो.
बाप्पा बाप्पा बाप्पा, अजून आंघोळ राहिलीच का होती?
हो, रात्री लेट झोपली तर लेट उठली.
काऊन लाईट झोपली तर झोप नव्हती येत का?
नाही, रात्री प्रेमजीचा फोन आला होता, तर खूप वेळ लोक बोलत बसले माझ्यासोबत, झोप नाही येत आहे म्हणे. स्वतःही जागी होते आणि मलाही जागी ठेवलं. आणि मग खूप वेळ लोक फोनवर बोलत राहिले, तर मला झोपायला उशीर झाला.
गमत नसन ना? हं? प्रेम भाऊजीला गमत नसन, आताच झालेली आहे तुही.
काऊन, तुम्हाला नाही आला का दादाचा फोन?
मला नाही आला बाई फोन आणखीन कोणाचा. मोहिनी या लवकर, या नाश्ता करायला.
हो हो वहिनी, आली आली. बरं आनंदी, विशाखाताई फोन ठेवतो. मला माई वहिनी आवाज देत आहे नाश्ता करायला.
बरं बरं ठीक आहे ताई, ठेवा ना, ठेवा फोन.
हो ओके बाय, मी करीन मग संध्याकाळी फोन, ठीक आहे?
हो हो ठीक आहे ठीक आहे.
करा मग एन्जॉय. हां
हो हो, आम्ही तर करतच आहे ना, एन्जॉयच करत आहे.
Okay bye.
Bye bye. Mohini या ना लवकर, नाश्ता थंड होत आहे ना.
हो हो वहिनी, आली आली.
तुम्ही नाश्ता करायला इकडे येत आहे का तुमच्या रूममध्ये घेऊन येऊ मग?
नाही नाही ताई, मी येतो मी येतो.
ठीक आहे, या मग लवकर. काऊन बाई मोहिनी, तू मला सांगितलंच नाही? हां, तुझ्या सासरवाडीला कसं चालू आहे, काय चालू आहे, काय सांगितलंच नाही तुला?
नाही नाही, सर्व चांगलं चालू आहे ना.
बुवागी बरोबर आहे त्यासोबत? काही भांडणं गिरणं होतात का तुमचे?
नाही नाही, भांडणं गिरणं नाही होत. प्रेमजीला चांगलं आहे, चांगल्यानं राहतात.
बरं बरं, काळजी वगैरे घेतात तू?
होय, घेतात ना, काळजी वगैरे घेतात. आणि काळजी घ्यायला दुसरे बी आहेत ना. माया जेठाण्या वगैरे, माई न देराणी ननद गिनद सर्व ध्यान देतात, सर्व लक्ष ठेवतात. हां, सर्व केअर करतात एकामेकाची. लय चांगले आहे माझ्या घरचे सर्व चांगले आहे.
तू देराणी जेठानी काही भांडणं गिरणं करते का त्यासोबत?
नाही नाही, आमचे भांडणं वगैरे नाही होत, आम्ही चांगल्यानं राहतो.
हां, चांगल्यानं राहतात तर मग चांगलं आहे बापा.
होय, आम्ही तिघीजणी खूप प्रेमान राहतो.
आणि ननद बाई तुया?
त्या तर खूपच चांगल्या आहे, मला बहिणीसारख्याच पाहतात.
मोठी ननद ते थोडीशी खज्जाल आहे बरं.
मोठी नाना त्या बी तर खूप चांगल्या आहे, खूप चांगल्या आहेत त्या.
बाई मी तिला चांगल्यानं ओळखतो ना, आताच ओळखतो का लहानपणापासून ओळखतो तिला? खज्जाल आहे ते चांगली.
माहीत नाही बाप्पा आई, पण मा संग तर चांगली राहते, लय चांगली राहते.
हो का?
हो आई.
काय खोटी नको बोलू माझ्यासोबत. हां, खोटी नको बोलू.
नाही नाही, मी काय खोटे बोलू.
आणि वच्छला वच्छला तर तुला बोलतच असेल, माहीत आहे मला, माहीत आहे तिचा स्वभाव मला पहिल्यापासून माहीत आहे. तिला आताच ओळखतो का मी लहानपणापासून ओळखतो तिला, ते तर तुला जरूर बोलत असेल आहे ना? हां, छोट्या छोट्या गोष्टीवर मागं लागते का तुझ्या? पल्ला करते का तुला काही म्हणते का?
त्या नाही बोलत त्या बी.
काय खोटी नको बोलू. मी सर्व मानू शकतो की तुला बोलत नसन म्हणून, पण तुला वच्छला बोलत नसन हे मी मान्य नाही करत, कारण की मी तिला चांगल्यानं ओळखतो, तिच्या रगरगपासून वाकिफ मी लहानपणापासून ओळखतो, माझ्या दोस्तीनंच आहे ते. बाई मोहिनी, मासूम खोटी नको बोलू, सरी सांग खोटी बोल तू. हां, मासूम खोटी नको बोलू. तू खोटी बोलली तर मला ओळखूच येते, त्या चेहराच बदलून जाते.
हो आई, माझी सासू थोडी बोलते मला.
वाटलंच मला, वाटलंच तुला बोलत असेल म्हणून ते. महाभारत काही बोलते का तुला?
नाही नाही, तू या बारात काही नाही म्हणत.
पण तुला बी काऊन बोलते ते, काऊन बोलते?
काही नाही, थोडी गलती झाली की बोलते.
काऊन तिच्या छान गलत्या नाही होत का? हां, तुझ्याच छान होतात का?
जाऊ दे नाही, कोणती गोष्ट घेऊन बसली, जाऊ दे.
नाही नाही, पण तुला काऊन बोलते ते, काऊन बोलते सांगू तिला फोन करून मी? हां, काढू का दिसचा टक?
नाही नाही, राहू दे राहू दे, काही फालतूच्या फालतू गोष्ट कायला वाढवा. मग अजून म्हणून नात्या की माहेरी गेली आणि माझ्या चुगल्या केल्या म्हणून.
चुकल्या काय नाही बाई याच्यात, जे खरं आहे ते खरं आहे.
पण जाऊ दे, नाही कशाला गोष्ट वाढवतो, जाऊ दे. मी काही एवढं लक्ष नसतं देत त्याच्या गोष्टीवर.
पण लक्ष नाही देत, पण कायले बोला, विनाकारणच बोला. काऊन तुला एकटीच बोलते का? आता देराने जेठानेला नाही बोलत का?
नाही नाही, तिघीले बोलते, मलाही बोलते आणि त्या दोघीले बी बोलते आणि आपल्या पोराईले बी बोलते.
लयच आहे बाई ते, लयच आहे निरा, कोणाला जगू नाही देत म्हटलं ते सुखानं घरामध्ये. हां, तिचीच लावते ते.
जाऊ दे, यादच असते कोणाकोणाले.
आदत म्हणजे मग का दुसऱ्याच्या पोरीला का बोलत राहीन का ते? कायले बोला कोणाच्या पोरीले?
आई, एक गोष्ट विचारू का तुले?
विचार ना बाई, विचार.
मी का म्हणतो, खराब नको वाटू दे तू.
मग खराब वाटायचं काय त्याच्यात नाही, सांग ना काय म्हणून राहिली?
आता माझी सासू मला बोलते तर तुला खराब वाटू राहिलं, कायले बोलते म्हणते कोणाच्या पोरीले, काहून अशी करते? हां, तुला कसं खराब वाटू राहिलं?
वाटेल नाही का आपल्या पोरीले कोणी बोलन, तिची सासू बोलन तर खराब नाही वाटन कोणाही मायले?
मग तशाच तुझ्या घरी बी तीन सुना आहे, त्याही कोणाच्या ना कोणाच्या पोरी आहे. तू ते त्याईले एवढी बोलतं तर त्याच्या आईबाबाला बी खराब नसून वाटत का? हां, खराब नसून वाटत का? खरं सांग तू मला, खरं सांग. जशी माझी सासू मला बोलते तर तुला खराब वाटते, तसं तू तुझ्या सुनाईले बोलतं तर त्याच्याही आईबाबाला खराब वाटत असन, त्यालाही खराब वाटत असन.
बाई तुला माहीत नाही आहेत त्या त्या लायकीच्या म्हणून बोला लागते.
म्हणून मग सासूला वाटत असन, हाय या लायकीच्या म्हणून आईला बोला लागते असं असन तर. कसं आई, तुझ्या पोरीला बोललं सासरवाडीले तिची सासू गिसू तर तुला कसं खराब वाटते, तसं त्याच्या आईबाबाला बी वाटत असन खराब. कसं आपल्याहून दुसऱ्याचं भाव. काय मी हे नाही म्हणत आहे की तू गलत आहे म्हणून, बोलाही लागते सुनाईला, असं नाही की बोला नाही लागत. कोणती सासू बोलत नाही आपल्या सुनाईला, सगळ्याच सासूवा बोलतात आणि सुनाई बोलतात. सुनाई कोणत्या चांगल्या आहे? हां, सुनाई तशाच आहे, सुनाई काही धडावर नाही आहे. काही सुना चांगल्या आहे पण काही बदमाशच आहे. असं नाही म्हणत मी की आपली पोरगीच समजा म्हणून, पण थोडंसं तर आपण माणुसकी दाखवू शकतो ना. तू छोट्या छोट्या गोष्टीवर तिघी बहिणीला किती बोलतो, तशी माझी सासूही बोलते मला.
पण बाई मी बोलत नाही तर माझ्या डोक्यावर नाही चढतीन का त्या? खरं सांग, डोक्यावर नाही चढतीन का? म्हणून बोला लागते माय बाई, मनापासून नाही बोलत मी त्याले, अशीच वरवर बोलतो. तेवढी काळजी बी करतो मी त्याची. हां, विचार बरं त्याले कोण्या गोष्टीची कमी करतो का तर?
हो ते तर माहीत आहे म्हणा मला.
मग तेच सांगतो मी, थोडीशी बोलतो बाई त्याले, हिसाबान राहायला पाहिजे, चांगल्यानं राहायला पाहिजे, भांडणं नाही झालं पाहिजे. हां, आणि ते मंदिर आली तुला माहीत आहे ना कशी आहे ते माई, हां किती वात्रट आहे ते, म्हणून तिला बोलतो बाई तिच्या गुणायच्या ना. आणि सुप्रियाला विचार बरं, तिला बोलतो का मी? तिला नाही बोलत मी जास्त, कारण की ते गलती येते येतच नाही. मी कसं आहे माय कसं आहे जाणून नाही बोलायचं, गलती असली तर बोलायचं, नाही तर नाही बोलायचं, माय असं आहे. आणि ते मंदिर किती करते तुला माहीत आहे ना, जर तिला बोललं नाही ना तर अति करायची होते, म्हणून तिला बोला लागते थोडंसं. सुप्रियाले कविताले बोलत नसतो मी जास्त, विचारून घे मांग विचारून घे ताईले. त्याच्या छोट्या छोट्या गोष्टीचं ध्यान देतो बाई मी. हां, काय पाहिजे ताईले काय नाही पाहिजे, त्याचे नवरे जेवढं ध्यान नाही देत तेवढं मी ध्यान देतो म्हटलं त्याचं.
हो आई ते तर माहीत आहे मला. हां तसं माहीत आहे.
असं वरून वरून बोलतो तर ते दिसते तुले, पण अंदरून जे माय प्रेम आहे ते दिसते का तुले?
हो आई ते बी आहे.
आणि कसं हर सासूनीमध्ये घर घरात नाही चालूच राहते. हां, थोडीशी नोकझोक नोकझोक चालूच राहते सासूनीची, काय त्याच्यात नाही. आणि तू बी थोडीशी सासू बोलली तर थोडंसं ऐकून घेत जाय, मनाला लावून नको घेत जाऊ.
नाही नाही मी नसतो लावून घेत म्हणाले.
तेच म्हटलं बाई, सासू बोलली तर मनाला लावून नाही घ्यायचं. हां, ऐकून ऐकायचं निघून सोडून द्यायचं. पण बाई आपली गलती असली तर ऐकायचं, आणि आपली गलती नसली तर बिलकुल नाही ऐकायचं. हां, मी तुला आताच सांगू राहिली, आपली गलती असलं तर ऐकायचं, जर तुझी गलती नसली तर मग तर बिलकुल नाही ऐकायचं. तिला डायरेक्ट म्हणशील वच्छलाले, मी माईले सांगीन म्हणा, हां माय नाव घेशील तिच्यासमोर, मला थर भेटे ते. आणि तुझी गलती नसताना जर तुला बोलली ते तर येतो ना मग मी तिथं, मला एक फोन करतो, एका फोनवर येतो मी.
नाही नाही एवढी नौबत मी यूज नाही देत.
हो बाई माहीत आहे मला, तशी लय समजदार आहे तू, माहीत आहे मला. आणि तसंही मला माहीत आहे वच्छलाला आदतच आहे छोट्या गोष्टीचं मोठं झाड करायची. तिला आताची नाही ओळखत ना मी, पहिल्यापासून ओळखतो, पण तिचं जाणून नाही ऐकायचं काही. हां, आता सांगतो बाई तुला मी. आणि शिल्लक जाणून जर तुला ते बोलली तर मग मला सांगतो फोन करून, मग मी यावन ते आहे.
<laughs> हो आई.
माय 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 किती बारीक झाली हो बाई तू, तुला काही खाप्याला देत नाही का ते वच्छला, खाऊ पिऊ नाही देत का?
नाही नाही खातो पितो मी, पण माझी हालतच तशी आहे.
पण बाई खाण्यापिण्यावर ध्यान देत जा थोडंसं, या बारीन लयच बारीक दिसू राहिली पण तू खरं.
नाही नाही लय दिवसांनी पाहिलं ना तू ना, म्हणून असं वाटते. लय दिवसांनी पाहिलं की तसंच वाटते.
मागच्या वेळेस जगदीशच्या लग्नाच्या वेळेस पाहिलं तर मी तुला, तेव्हा चांगली दिसत होती, आता बारीकच दिसू राहिली थोडी.
हो काही बारीक झाली का मी?
मग नाही तर काय माय, खात पीत जाय बरोबर.
बरं आई.
ते माम सासू गेली का तुझी?
कोण मामी?
हां तेच, काय नाव तिचं, कंकुला. कंकुला
नाही नाही त्या आहेत.
आता नाही बाई, ते तू खायस का लगे गेलीस नाही का? तुझ्या सासून दत्तक गित्तक नाही घेतलं तिले?
<laughs> नाही नाही दत्तक गित्तक नाही घेतलं.
मग चालली काऊन नाही? एवढा दिवस राहत असते कोणी? हां, 2 दिवसाचं पाहून पण. आणि ते कंकुलीला तिथालाय बरं, हां लय तिथालाय ते.
होय ते तर आहे.
आणि काहीपासून दोघीची एवढी पटू राहिली बाप्पा, पहिले तेवढी पटत नव्हती.
हो काही पहिले दोघीची पटत नव्हती का?
हां एवढी काही पटत नव्हती दोघीची, आता लयच पटू राहिली.
हां काय माहीत आई.
ते बाई मोठी हबली आहे बरं, इच्छी गोष्ट तिथं आणि तिची गोष्ट इथं करायला तिला आवडते बरं, भांडणं लावायला आवडते तिला. एक नंबरची भांडणं लावी बाई आहे, मी तिला चांगल्यानं ओळखतो म्हटलं बाई.
हो आई, ते तर आहे म्हणा, भांडणं लावी तर एक नंबर आहे.
म्हणून म्हणतो तिला जास्त दिवस घरात नाही ठेवणं काही बरोबर नाही आहे, तिला काढून द्या तिच्या घरी.
हो आई, थोडंसं आता ध्यान द्यायला लागेल तिच्यावर, तिला काढावंच लागेल घरातून.
आणि दे बरं मग फोन दे, वच्छलाला फोन करतो आणि विचारतो तिले कंकुलीला एवढ्या दिवसापासून काऊन ठेवलेला आहे म्हणतो, काय आहे म्हणतो, विचारतो बरं, दे बरं फोन.
नाही नाही आई, तू काही बोलू नको म्हणतात नाही आमच्या घरातल्या, मी पाहतो. नाही तर म्हणन की मीनच काहीतरी सांगितलं तुले मामीच्याबद्दल चुगली गिगली, हां असं वाटन आणि माझं नाव फसन म्हणतात नाही. तू टेन्शन नको घेऊ, तू काही वाईट नको होऊ, बोलून फालतूच्या फालतू. हां मी पाहतो, मी सांभाळून घेतो सर्व. आता मी घरी गेली की मिशन मामी को घर से निकालो हेच आहे आता.
बरं बाई, काढा बाई तिला घरातून, तिला ठेवू नको बरं, भांडणं लावी येते बाई, एक नंबरची घरफोडी बाई आहे म्हटलं ते.
खरं आई, तू खरी बोलली, मामीला चुगल्या लावते पण.
माहीत आहे ना बाई मला, मी आताची ओळखतो का ताईले? तिचं माहेर माया माहेर एक, आम्ही दोघी लहानपणापासून मोठा झालो, सोबतच मोठा झालो, सोबतच खेळलो. हां कंकुलीला बी ओळखतो मी पहिल्यापासून, तिच्या रिश्तातच आहे ते. मी का आताची ओळखतो का ताईले? मी लय पहिल्यापासून ओळखतो ताईले, म्हणून तर म्हणतो मी तुले की वच्छला काही बोलते का, मला माहीत आहे ना तिचा स्वभाव कसा आहे तर, म्हणून तुला म्हटलं ना बोलू दे म्हणून मला वच्छलाले, पाय कशी शिदी करतो का नाही मग तिले.
नाही आई, जाऊ दे ना, तू कशाला बोलतं, तू बोलून फालतूच्या फालतू वाईट कायलं होतं.
अरे वाईट वाची गोष्टच नाही आहे, माझी पोरगी आहेस तू. हां तू ऐकून नाही बोलून तर कोणाची ऐकून बोलीन मी?
नाही आई, मी बरोबर ताईले आपल्या तरीक्याने समजवतो, तू टेन्शन नको घेऊ. आणि तसंही सासू बोलतेच थोडीशी सुनीले.
हां बोलते, पण जाणून नाही बोललं पाहिजे.
आणि जाऊ दे, मी काही एवढं लक्ष देत नाही.
बाई तुला आताही सांगत आहो मी, जर तुझी गलती असली तर ऐकायचं, गलती नसली तर बिलकुल नाही ऐकायचं, आता सांगू राहिली.
हो नाही हो, तुला तुला वाटते का माझी गलती नसली तर मी ऐकणारी आहो का? हां ऐकणारी आहो का मी? मी पाहतच बोलून देतो तोंडावरच आत्याच्या.
हो बाई ते तर माहीत आहे मला तू तडक फडक आहे म्हणून.
हां हां, आपल्याला असं असं सहनच नाही होत, आपली गलती असली तर आपण ऐकून बी घेऊ, पण गलती नसली तर मी तडक तोंडावरच बोलतो म्हटलं.
हो बाई हे बरोबर आहे तुझ्या, गलती नसल्यावर कोण ऐकन, मी माय बी तसंच आहे, आपली गलती असली तर मी थोडीशी चुपचाप राहतो, तर माझी गलती नसली तर मग मी समोरच्याला सोडत नाही रे बा. माय कसं आहे बाई, आपण कोणाच्या गलतीत जाऊ नये, आपल्या गलतीत कोणी आलं तर सोडू नये.
हो आई, हेच बरोबर आहे. पण आई वहिनीला एवढं नको बोलत जाऊ.
हो बाई काही बोलत नाही हो माय, मी त्याला काही बोलत नाही. हां तुला माहीत आहे का त्या कशा आहेत तर?
पण आई
जाऊ दे त्याची गोष्ट सोडतो, तू तुझ्या घर संसार पाहतो, त्याच्यावर लक्ष नको देऊ एवढं. त्याला पाहिले मी आ मला माहीत आहे त्याच्यासंग कसं राहावं लागतं तर मी बरोबर राहतो त्याच्यासोबत, आणि मी त्याला काही त्रास बिरास नाही देत बाई. हां गलती असली तर बोलतो, काही नाही तर मग काही बोलत नाही मी त्याला.
बरं ठीक आहे आई, तू बोलत आहे तर बरोबरच बोलत असेल.
मग नाही तर काय नाही, तुला माहीत आहे ना मी कधी गलत करतो का?
नाही आई, तू तर गलत करत नाही कधी, माहीत आहे मला.
मी काही त्याला जाणून नाही बोलत बाई, त्या काही दुश्मन नाही आहे मायावाल्या. हां त्या दुश्मन आहे का मायावाल्या? मी काही त्याला जाणून नाही बोलत, गलती असली तरच बोलतो.
तेच म्हणत आई मी, गलती असली तर बोलायची, जाणून नाही बोलायचं.
बाई मी बी गलती असली तरच बोलतो, जाणून नाही बोलत. मला काही जाणून बोलायचा शौक नाही आला हां की माझ्या तोंड बाजू म्हणून मी.
हां तेच म्हटलं आई मी ना, जाणून नको बोलत जाऊ.